मेळघाटातील रेती घाटाचे लिलाव गेल्या पाच वर्षापासून रखडले गेल्यामुळे मेळघाटच्या धारणी तालुक्यातील विकासावर आणि घरकुल धारकांवर याचा विपरीत परिणाम होत होता. परिणामी पर्यायी व्यवस्था म्हणून मध्य प्रदेशाच्या घाटावरून मेळघाटात म्हणजेच धारणी तालुक्यातील रॉयल्टी व ईटीपीचा भरणा करून रेती आणली जात होती. सद्य परिस्थितीत सदर रेती मध्य प्रदेशाच्या रॉयल्टी आणि महाराष्ट्राचा दहा टक्के कराचा भरणा करून आणली जात आहे. तरी पण मात्र धारणी महसूल प्रशासनाकडून अधूनमधून मध्य प्रदेशातून येणाऱ्या रेतीवर प्रतिबंध घालण्यात आले होते. पुन्हा एकदा नवनियुक्त तहसीलदार वैशाख वाहुरवाघ यांनी नायब तहसीलदार उमाळे यांना मध्य प्रदेशातून येणाऱ्या रेती संबंधित रॉयल्टी आणि पास तपासण्याबाबत सांगितले. उमाळे यांनी सहा ट्रॅक्टरची तपासणी केली असता रॉयल्टीवर सर्व काही व्यवस्थित होते. महाराष्ट्राचा कर सुद्धा भरलेला होता. फक्त धारणी दोनशे किलोमीटरच्या जवळपास नमूद करण्यात आले होते. त्या अनुषंगाने रेतीचे ट्रॅक्टर धारणी तहसील कार्यालयात लावण्यात आले आहे. वास्तविक बघता ही एक मध्य प्रदेशाच्या सॉफ्टवेअरची तांत्रिक समस्या आहे. यालाच अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी धारणी तहसील कार्यालयात जाऊन मध्य प्रदेशातून रेती सुरू ठेवण्याबाबत निर्देश दिले आहे. रेती संबंधित जर रॉयल्टी भरली आहे आणि महाराष्ट्राचा कर सुद्धा भरलेला आहे, फक्त किलोमीटरचा सॉफ्टवेअर प्रॉब्लेम आहे, तर मग अशा परिस्थितीवर रेतीवर प्रतिबंध घालणे योग्य नाही. रेतीवर प्रतिबंध घातल्यानंतर मेळघाटचा विकास रखडतो, तसेच गरीब घरकुल धारकांना सुद्धा रेतीकरिता भटकंती करावी लागते. या सर्व बाबींना अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी महसूल प्रशासनाला मध्य प्रदेशाची रेती योग्य असून त्यानुसार रेतीला परवानगी देण्याबाबत विनंती केली आहे.
आज हमारे धारणी शहर में जो रेती के जो प्रॉब्लम जो शुरू हुआ है, है ना, इसके पहले भी धारणी शहर को एमपी से ही रेती आती थी, वो भी रॉयल्टी, और महाराष्ट्र के जो दस परसेंट उनको जो टैक्स देना पड़ता है वो भी दिया है। और आज तहसीलदार धारणी ने उनके कुछ अधिकारी कर्मचारी को बोला है कि भाई वो बोकरवाड़ी नाके पे पाँच छः ट्रैक्टर रेती लेके आ रहा है, तो वो ट्रैक्टर के उनके पास में रॉयल्टी है या नहीं है, और उनको जो दस परसेंट महाराष्ट्र को जो टैक्स देना पड़ता है वो भी जीरो टैक्स वाला रिसिप्ट है उनके पास में। अब वो तहसीलदार नहीं होने के कारण यहाँ के जो नायब तहसीलदार और जो मंडल अधिकारी है उनको उन्होंने बताया कि रॉयल्टी ओके है, टैक्स भरी हुई है, महाराष्ट्र की टैक्स भरी हुई है, कोई प्रॉब्लम नहीं है। और आने वाले समय में मतलब इस प्रकार की ये अपने एमपी के जो रॉयल्टी वो आउट ऑफ स्टेट हो जाता है, और वो धारनी ना बताते हुए डायरेक्ट अमरावती बताते हैं और समय बताते छः से सात घंटे का। तो ठीक है, वो वो नहीं बता रहे, लेकिन हम सबके समझ में ये आ गए है कि हमारे जो हम जो रेती ला रहे हैं वो लीगल है, इसमें कोई लीगल वाली बात नहीं है और कोई चोरी वाली बात नहीं है। और तहसीलदार आने के बाद में वो ट्रैक्टर को छोड़ दिया जाएगा।
तसेच धारणी रेती व्यापाऱ्यांनी सुद्धा रेती सुरू ठेवण्याबाबत विनंती धारणी महसूल प्रशासनाला केली आहे. सदर प्रकरणात महत्त्वपूर्ण बाब अशी की हीच मध्य प्रदेशाची रॉयल्टी गेल्या दोन वर्षापासून सुरू असून कधीही रॉयल्टी वैध तर कधी अवैध महसूल प्रशासनाकडून ठरवली जाते. आता अशा परिस्थितीत महसूल प्रशासनाचा हा बदलता निर्णय कशासाठी हे समजण्यास कठीण झाले आहे. धारणीचे तहसीलदार वैशाख वाहुरवाघ यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील खानन विभागाशी चर्चा करून पुढील निर्णय देण्याबाबत सांगितले आहे. खानन विभागाने जर परवानगी दिली तर मध्य प्रदेशाची रॉयल्टी मान्य केली जाणार असल्याची माहिती महसूल प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
आज दिनांक पाच एक दोन हजार बावीस रोजी सकाळी अज्ञात इसमामार्फत आम रेती एम पीमधून येणार असल्याबाबत क्ल्यू मिळाला. त्यानुसार मी नायब तहसीलदार उमाळे, तायडे तलाठी, मालवी तलाठी, नायब तहसीलदार कुंभरे असं आम्ही पथक त्या दिशेने निघालो. भोकरबर्डी दिशेने मधातच आम्हाला धारणी धारणीला येणारे भोकरबर्डीहून ट्रॅक्टर मिळाले सहा सातच्या दरम्यान, साडेसहा सातच्या दरम्यान. या दरम्यान त्यांचे पासेसची चौकशी केला असता त्या पासेसमध्ये त्यांचे बरोबर आढळले. सहा पंचावन्नला तिकडून निघालेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने कारवाई केली असता सर्व बरोबर होतं. महाराष्ट्राची रेतीची रॉयल्टी होती त्याच्यावर दहा टक्क्याची, परंतु त्या याच्यावर पासवर धारणी लिहिलं होतं लोकेशन टाकाची आणि त्यावर दोनशे दहा किलोमीटर हे रनिंग दिलं होतं आणि नऊ तास अवधी दिला होता, जे एम एम पीची पास आहे. अशा प्रकारचे पासमध्ये पासमध्ये आम्हाला अनियमितता आढळून आले असल्याने आम्ही सहाचे सहाही ट्रॅक्टर तहसील कार्यालय धारणी येथे जमा करणे पुढील कारवाई तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
सर, जे ट्रॅक्टर होते.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.